Hello friends,
Hello friends, तुम्हाला तर आम्ही म्हटलं होतं की आम्ही लवकरात लवकर नाशिकला शिफ्ट होणार आहे आणि हा म्हणजे महिना संपायला फक्त 15 दिवस बाकी आहे. आणि ते म्हणतात ना की नवीन मुहूर्तावर आपल्या घरात जाणं खूप छान असतं, शुभ असतं. तर त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा जाणार आहे आमच्या नवीन घरामध्ये आणि जवळपास गुढीपाडवा पण त्याच पिरियडमध्ये येतो. आणि तुम्हाला वाटतंय आम्ही इथं आहे पुण्यामध्ये, त्यानंतर आई पप्पा आहेत लोणीला, मग आम्ही घर कसे बघणार? तर काल आमचे पप्पा गेले होते, तर त्यांनी आमच्यासाठी व्हिडिओ बनवून आणलाय, तर आम्ही तो तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. तर चला आपण बघूयात की घराचं काम कुठपर्यंत आलंय.
अजून पार्किंगचं भरपूर बाकी आहे. खाली बघ गट्टू बसवतील, छान पार्किंग तयार होईल.
हा हो, छान पार्किंग तयार होईल.
येस,
हा बघा किती छान वाटतंय.
हे आहे हॉल.
हो, इथं टीव्ही लावायचा मस्त. वा किती छान वाटतंय. अजून एकदा तरी फिनिशिंग देतील ते वाटतं, एकदा कलर देतील. आणि बघा ना, हे पण किती छान मोठी गॅलरी काढली.
समोर राहायला पण आले बघ.
हां, ते काय इथं पण ग्रिल बसवायची राहिली अजून.
हो,
ग्रिल बसवल्यावर अजून भारी वाटेल.
आणि मुलांमुळे आपल्याला जाळी पण बसवावं लागेल.
हो, बसवावंच लागेल. त्यानंतर मेन म्हटल्यावर किचन आहे बघा. किचन पण मोठं आहे आणि खिडकी आहे, टेन्शन नाही, नाही तर इथं पूर्ण नुसतं तोंडावर येतं तेलकट.
हो, बऱ्यापैकी मोठं आहे. हे बघ इकडनं मस्तपैकी.
हां, फ्रीजचं हे बेडरूम, हे टॉयलेट बाथरूम, तर हे टॉयलेट बाथरूम राहिलं आहे वाटतं थोडंसं काम.
हो, खालची फरशी बसवली नाही वाटतं.
हां, ते नाही, ते नाही बसवली आहे. त्यानंतर बेडरूम बघा किती मोठा वाटतोय. काम नाही म्हणजे सामान नाही त्यामुळे मोठा वाटतोय. तुम्हाला वाटेल की किती काम बाकी आहे. हो, थोडंच बाकी आहे. ते वाटतं जसं आम्हाला पण पहिल्यांदा जेव्हा आम्ही व्हिडिओ बघितला पप्पांनी पाठवला तेव्हा आम्हाला पण खूप वाटलं बापरे किती काम बाकी आहे. पण काम म्हणजे थोडंच बाकी आहे, जास्त काही बाकी नाही. जसं की पार्किंगचं काम थोडंसं राहिले, ते बोललेत की 2 दिवसामध्ये होऊन जाईल. त्यानंतर लिफ्ट तर सध्या म्हणजे आता इथे ह्या बिल्डरचं असं आहे की ते बोललेत की कामगार यूज करतील सामान ने आण करण्यासाठी, त्यामुळे लिफ्ट खराब होती आणि मग त्यामुळे ते सगळ्यात शेवटी लिफ्टचं काम करणार आहे. त्यानंतर काय, हो,
कारण की कसं सामान वगैरे घेऊन जातात ना ते कामगार लोक, तर मग सहसा बिल्डर लोक हे लिफ्ट लवकर बसत नाही. जेव्हा पूर्ण बिल्डिंग होती त्यानंतर ते लिफ्ट बसवतात.
त्यानंतर राहिले ग्रिल. ग्रिल म्हटल्यावर ग्रिल तर ते बोलले की एका दिवसामध्ये आम्ही बसून देणार. आणि त्यानंतर काय नाही, छोटे मोठे काम आहे जे की वॉशरूमचं आहे, त्यानंतर लाईट फिटिंगचं, POPचं सुद्धा ते बोलले की 2 दिवसामध्ये आम्ही करून देणार आहे. आणि
हॉलची POP करणार आहे आता, काय माहित कशी करणार आहे, अजून डिझाईन काही बघितली नाहीये.
बघितले नाही,
तर POP ला पण जास्त दिवस नाही लागत नाही का, हॉलचीच करणार आहे फक्त, त्यामुळे.
नाही. हां, तर 2 दिवसामध्ये ते पण होऊन जाईल. आणि काय नाही, हे काम हे जे आहे ते 15 दिवसाच्या आतमध्ये ते बोलले की आम्ही तुम्हाला कंप्लीट करून देऊ गुढीपाडव्यापर्यंत.
तर आम्ही गुढीपाडव्याच्या अशा शुभ मुहूर्तावर आम्ही आमच्या घरामध्ये जाऊ, मस्त किती भारी वाटेल.
छान वाटेल. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नवीन वर्ष हे गुढीपाडव्यालाच मानलं जातं, त्यामुळे मग गुढीपाडव्याच्या वेळेसच आम्ही जाणार आहे.
हो, मानलं जातं. तर त्यामुळे आम्ही सुद्धा तेव्हाच जाणार तिथं. छान नवीन नवीन वस्तू घेऊ. जसं की आम्ही खूप ठरवलं होतं की जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा हे घ्यायचं ते घ्यायचं. तसंच हळूहळू एक एक करून गोष्टी घेणार आहे. आता रेंटच्या घरामध्ये किती जरी वस्तू घेतल्या ना त्या खराबच होतात. जसं की आता हे आमचं म्हणजे बदली होतात, जसं की बदली झाल्यावर वस्तू खराब होते, ने आण दरम्यान.
नाही, आणि आता मानसीचं एवढं भारी कपाट आहे ते सुद्धा म्हणजे नाही का इकडं नाही आण करून नाही का खूप खराब झालं.
हो नाही,
माझं तर नॉर्मल होतं, पण तिचं थोडं असं जास्त भारी होतं, तर त्यामुळे नाही का त्याचे नट ते खूप लूज झाले.
हो नाही,
ड्रेसिंग टेबल असो, कपाट असो.
आणि हो नाही, हालचाल केलं ना वस्तू तर खराब होऊन जातात. त्या आवडला का तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Bye bye.
Bye bye.